नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून अशा सूचना बँकांच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झाले त्यांचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही बँकेमध्ये जाऊन तो स्टेटस चेक करू शकता किंवा पैसे जमा झाले आहेत किंवा नाही हे पाहू शकता. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय असा की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जून आणि जुलैचे ज्यांनी 3000 रुपये घेतलेले आहेत अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये या महिन्याचे 1500 रुपयेसुद्धा जमा करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्याचे 4500 रुपये ज्यांचे बाकी आहेत त्यांचेसुद्धा पैसे बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश किंवा सूचना राज्य सरकारने दिलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांचे या महिन्याचे पेंडिंग आहेत, 1500 रुपये ज्यांचे पेंडिंग आहेत त्यांचेसुद्धा पैसे बँकेमध्ये जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय, तुम्हाला हे पैसे आलेत किंवा नाही हे तुम्हाला कसं चेक करायचं आहे. तुम्हाला एकतर तुमच्या बँकेमध्ये जायचं आहे, नाहीतर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मेसेज येतो. काही अंशी मेसेज येत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जाऊन किंवा तुमचं ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक बँकेचा बॅलन्स चेकचा नंबर असतो, त्यावरती डायल करायचा, तो नंबर डायल करायचा. डायल केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो. मेसेज आल्यानंतर तुम्हाला कळतं की नेमकं आपल्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत किंवा नाही. या सगळ्या गोष्टी 29 सप्टेंबर ही तारीख दिली होती महाराष्ट्र शासनाने की या दिवशी रायगड येथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार. परंतु मित्रांनो, त्या दिवशी सर्व लोकांच्या किंवा महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करणे शक्य नाही, कारण सर्व्हरचा एरर असू शकतो. म्हणून त्या टप्प्याने हळूहळू आता पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. काही महिला अशा आहेत की त्या महिलांचं फॉर्मसुद्धा अप्रुव्हल झाला आहे, परंतु त्यांचं बँक सीडिंगचा प्रश्न सॉल्व्ह होत नाही. तर अशा महिलांच्या बँकेमध्ये सुद्धा पैसे जमा करण्यासंदर्भात आदेश दिले आहेत. म्हणजे बँक सीडिंगचा ज्याचा प्रॉब्लेम आहे त्यांचं बँकेमध्ये सुद्धा पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे तुमचा फॉर्म भरताना जो तुम्ही आधार कार्ड नंबर दिलाय किंवा जो तुम्ही पासबुक दिलाय त्या पासबुकवरती सुद्धा पैसे जमा करणार, परंतु ते काही अंशी असणार आहेत. कारण आपण बघितलंय सोशल मीडियाच्या माध्यमातून की आधार सीडिंग करण्यासाठी खूप लांब रांगेत उभं राहावं लागतं, खूप वेळ जातोय, रात्रंदिवस लोक रांगेमध्ये उभे आहेत. अशा परिस्थितीमध्ये महिलांची ही स्थिती पाहून राज्य सरकारने काय केलंय की ज्या महिलांचा बँक सीडिंगचा प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती मार्ग म्हणून त्यांनी फॉर्म भरताना जो बँकेचा पासबुक दिलेला त्यावरती सुद्धा पैसे देण्यासंदर्भात सूचना केल्यात. परंतु हे कधी शेवटच्या टप्प्यामध्ये, आत्ता फक्त पैसे आधार सीडिंगच्याच माध्यमातून पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे आपण सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतोय की घाई गडबड करू नका, तुमचे पैसे कुठे जाणार नाही, तुम्हाला तुमचे पैसे मिळणार, 100% पैसे मिळणार, त्यामुळे काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी क्लिअर करतोय. काही महिला अशा आहेत की त्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झाले आहेत, बँक सीडिंग ओके आहे, परंतु पैसे मात्र जमा होत नाही. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना म्हणजे महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी जे स्क्रुनिटी हा एक नियम चालू केला आहे, त्या नियमाच्या आधारे तुम्ही फॉर्म भरताना चुकीचे कागदपत्र अपलोड केलेत का, खाडाखोड केलेले कागदपत्र अपलोड केलेत का, किंवा तुम्ही राज्य सरकार केंद्र सरकारच्या इतर कोणत्या योजनांचा लाभ घेताय का, या सर्व गोष्टींमुळे तुमचा फॉर्म पेंडिंगला ठेवला आहे, बाजूला ठेवला आहे. त्यामुळे जर अशा महिला असतील तर त्यांनी थोडं थांबायचं आहे, कारण जोपर्यंत स्क्रुनिटी क्लिअर होत नाही, तुमच्या कागदपत्रांची व्यवस्थित पडताळणी होत नाही, तोपर्यंत तुमचे पैसे येणार नाही. त्यामुळे नुसतंच इकडे तिकडे फेऱ्या मारणं, CSC cyber cafe बँकेमध्ये फेऱ्या मारणं हे थांबवा, कारण तुमच्या फॉर्ममध्ये प्रॉब्लेम आहे. त्यामुळे तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल, काही दिवस थांबावं लागेल. ह्या सर्व गोष्टी क्लिअर झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे येणार. पैसे येणार मात्र काहीही अडचण नाही. जर क्लिअर डॉक्युमेंट्स अपलोड केले असतील, सर्व काही प्रामाणिकपणे तुम्ही भरला असेल तर तुम्हाला हे पैसे येणार. यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की काही महिला अशा आहेत की त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येतात पण लगेच कट होतात. तर याचं कारण तुमचं जे पासबुक आहे किंवा अकाउंट आहे हे काही दिवस बंद असल्या कारणाने ह्या गोष्टी होत असतील. त्याचबरोबर तुम्ही एखादं लोन घेतलं असेल तर तो लोनमुळे हे पैसे तुमचे लगेचच कट होतात. तर त्या संदर्भात बँकेने सुद्धा सूचना केल्यात, परंतु ज्या लोकांचे पैसे कट झालेत त्यांना ते रिटर्न येणार आहेत, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. हा सर्वात आणि तितकाच महत्त्वाचा विषय. आता यानंतरची एक महत्त्वाची बाब अशी की लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झालेत, पण आत्ता या महिन्याचा हप्ता आलेला नाही किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये येणार नाही. तर एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी क्लिअर करतोय. जर समजा 3000 रुपये तुमचे जमा झालेत, परंतु आत्ता स्क्रुनिटी चालू केल्यानंतर तुमचा फॉर्म बाद झालाय, कागदपत्र पुन्हा फेर तपासणीमध्ये तुमचा फॉर्म बाद झालाय, तुम्ही लाभार्थी कुठल्या तरी वेगळ्या योजनेचे आहात किंवा तुमच्या कागदपत्रामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, अशा परिस्थितीमध्ये तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय, तुमचा फॉर्म बाद झालाय, बाजूला ठेवलाय, त्यामुळे सुद्धा तुमचे या महिन्याचे सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये येणार नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा थांबायचं आहे. काही महिला अशा आहेत की 2-2 3-3 फॉर्म भरले, चुकीचे कागदपत्र अपलोड केलेत, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला पैसे जरी आले असतील तरी ते पैसे रद्द होणार आहेत, परत भरावे लागणार आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या पंचायत समितीच्या BDOंशी किंवा कलेक्टर ऑफिसशी संपर्क साधा आणि जे काही झालेलं आहे, घडलेलं आहे चुकीच्या पद्धतीने, ह्या सर्व गोष्टी क्लिअर करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो 1500 रुपये कोणाला येणार, 3000 रुपये कोणाला येणार आणि 4500 रुपये कोणाला येणार, कोणाचे फॉर्म बाद होणार आहेत किंवा कोणाचे पैसे आलेले नाहीत, कशा पद्धतीने येणार, याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांसाठी, प्रत्येक महिलेसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.